नमस्कार, मी Vijay Shelavale, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आज आपण नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. त्यासाठी विषय महत्त्वाचा आहे आपल्या सर्वांसाठी.
आपल्या पुणे जिल्ह्यातल्या सुरक्षा रक्षक मंडळाचा जो ॲप आहे तो गेले पाच वर्षापासून आपल्या सुरक्षा मंडळात पुणे मंडळामध्ये अस्तित्वात आहे. ते पाच वर्षापासून आपल्या मंडळ ॲपमध्ये पी एफ पावतीचा संघर्ष हा चालू होता आणि ती दिसत नव्हती. त्या अनुषंगाने आपल्या सुरक्षा रक्षक हितचिंतक आपले सोनवणे मॅडम, त्याचप्रमाणे प्रथमेश भाऊ आल्हाट यांनी विशेष संघर्ष केला आणि आजतागायत आपल्या संघर्षाला त्यांच्या संघर्षाला यश प्राप्त झाल्याचे दिसून येत आहे. आजतागायत आपल्या पुणे मंडळामध्ये गीतेसाहेब हे अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे प्रथमेश भाऊ आल्हाट मॅडम यांच्यामार्फत जो मंडला पुणे मंडळामध्ये संघर्ष चालू होता त्या संघर्षाच्या ला माहिती म्हणून I T department डिपार्टमेंटमधले दीपक साहेब यांच्यामार्फत त्यांना फोनद्वारे माहिती प्रथमेश आल्हाट साहेब यांना दिलेली की आज सायंकाळपर्यंत तुम्हाला पी एफ पावती ही ॲपला दिसेल पुणे मंडळाची, अशा माहिती त्यांना मिळाली आणि सदर माहिती ही प्रथमेश भाऊ आल्हाट यांच्यामार्फत आपल्याला मिळालेली आहे. आणि आपणसुद्धा त्यांच्या स्वतःच्या मुखाने सदर आनंदाची बातमी, खुशखबर त्यांच्या मुखाने तुम्ही ऐका आणि आपण त्यांच्या प्रयत्नांना आणि संघर्षाला साथसुद्धा द्या.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना संस्थापक उपाध्यक्ष. लाईव्ह येण्याचे कारण म्हणजे माझ्या पुणे जिल्ह्यातील सुरक्षा रक्षकांसाठी मी कालही एक आनंदाची बातमी दिली होती आणि दुसरी आनंदाची बातमी सांगण्यासाठी आज मी लाईव्ह आलेलो आहे. मित्रांनो, दुसरी आनंदाची बातमी ऐकायची असेलच आपल्याला, आपण आतुर झालेला असाल. दुसरी आनंदाची बातमी अशी आहे की जो आपला पी एफ ए भविष्य निर्वाह निधी गेले एक तीन ते चार वर्षापासून पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना काही जी भविष्य निर्वाह निधीची जी स्लिप होती ती मिळालीच नव्हती आणि आपण वारंवार मंडळाकडे मागणी करायचो तर ती ॲपवर येणार असे मंडळाकडून सांगण्यात येत होते. खऱ्या अर्थानं तो आनंदाचा दिवस आज उजाडलेला आहे. मित्रांनो, न्याय संघटना ही वारंवार पाठपुरावा करत होती. अश्विनीताई सोनावणे मॅडम करीत होते, मी स्वतः पाठपुरावा करीत होतो. अनेक वेळा बैठका झाल्या या बाबतीमध्ये, परंतु तांत्रिक अडचणींमुळे ते ॲपमध्ये येत नसायचं. परंतु मंडळाने एक चांगला चांगला असा निर्णय घेऊन आज संध्याकाळपर्यंत आपल्या सर्वांचा जो पी एफ आहे तो संध्याकाळी आपल्या सर्वांना कळणार आहे. तो ॲपद्वारे कळणार आहे. तर तो संध्याकाळपर्यंत अपलोड होईल आणि सर्वांनी आपला पी एफ किती आपल्या आयुष्याची जी जमापुंजी आहे, आपल्या वार्षिक जे दिवस भरलेले असतात त्यानुसार त्याच्यावर आपला जो पी एफ ठरलेला असतो तो आपल्याला संध्याकाळी पाहायला मिळेल. नक्कीच सर्वांनी पाहावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.